अजित पवारांच्या अपघातग्रस्त विमानामधील ब्लॅक बॉक्स परदेशामध्ये पाठवण्याची शक्यता. ब्लॅक बॉक्समधील डेटाचा अर्थ लावण्यासाठी परदेशात पाठवण्याचा विचार. 1-2 दिवसांमध्ये निर्णय होणार. अजित पवारांच्या विमान अपघाताची रोहित पवार खासगी गुप्तचर संस्थांकडून चौकशी करणार. रोहित पवारांनी दिला माहितीला दुजोरा. भाजपचे अमित साटम म्हणाले, सरकारी संस्थांवरती विश्वास ठेवा. 75 शिक्षण संस्थांना अल्पसंख्याक दर्जा देण्याच्या निर्णयाला मुख्यमंत्र्यांकडून स्थगिती. बातमीचं इम्पॅक्ट, दोषींवरती कारवाई करण्याचे मुख्यमंत्र्यांचे आदेश. राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी जाहीर होण्याची शक्यता. जिल्हा बँकांकडून सरकारनं मागवली कर्जदार शेतकऱ्यांची माहिती. जून 2025 पर्यंतच्या थकबाकीदारांची मागवली माहिती. अब्दुल सत्तार यांच्या नागेश्वर मंदिर दर्शनावरून वाद. काही तरुणांनी मंदिरामध्ये गोमूत्र शिंपडलं. धक्कादायक प्रकाराचं भाजप आध्यात्मिक आघाडी प्रमुखांकडून समर्थन. सत्तारांनी हिंदू धर्म स्वीकारलाय का? तुषार भोसले यांचा सवाल. माणिकराव कोकाटेंवरती मंत्रिपद किंवा लाभाचं पद स्वीकारण्यावरची मनाई सुप्रीम कोर्टामध्ये देखील कायम. एका आठवड्यानं पुन्हा एकदा होणार सुनावणी. सदनिकेच्या प्रकरणामध्ये कोकाटेंना झाली आहे 2 वर्षांची शिक्षा. दिग्दर्शक रोहित शेट्टीच्या घरावरती गोळीबाराच्या प्रकरणी आणखी 6 जणांना राजस्थानमधून अटक. 25 फेब्रुवारीपर्यंत ठोठावली पोलीस कोठडी. आतापर्यंत मुंबई पोलिसांकडून 11 जणांना अटक. पहलगाम हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या पुण्यामधील संतोष जगदाळे यांच्या कुटुंबियांची उपेक्षा. सरकारकडून आश्वासनांची पूर्तताच नाही. शासकीय नोकरीबाबत मुख्यमंत्र्यांनी लक्ष घालत न्याय देण्याची मागणी. धाराशिवच्या उमरग्यामध्ये संस्था चालक आणि सहकाऱ्यांच्या छळाला कंटाळून प्रभारी मुख्याध्यापक तानाजी जाधव यांची आत्महत्या. आत्महत्येपूर्वी लिहिलेल्या चिठ्ठीत केलं छळाचं वर्णन. बीडच्या गेवराईमध्ये कॉपीमुक्त परीक्षेला हरताळ. 12वीच्या विद्यार्थ्यांना दगडात गुंडाळून कॉपीचा पुरवठा. पाडळशिंगी परीक्षा केंद्रावरचा धक्कादायक प्रकार.